खऱ्या अर्थाने होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली आणि या पत्रकार परिषदेला आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं मनस्वी स्वागत. खऱ्या अर्थानं दीपावलीच्या पिरियडमध्ये मी पत्रकार परिषद घेऊन दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या होत्या आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की 5 महिला उमेदवार आपल्यात असतील, परंतु विरोधकांना दम काय निघाला नाही आणि त्यांनी आता जाहीर कार्यक्रमामध्ये गोऱ्यांच्यात लय दम आहे, एकेरी भाषेत राजीनामा द्या आणि गोऱ्यांचीच उमेदवारी पाहिजे असं म्हणून त्यांनी आमच्यावर टीका केली, भावांच्यावर टीका केली. खऱ्या अर्थानं मलाही इलेक्शन लढायची इच्छा नव्हती. आमचे अध्यक्ष होते, प्रशांत होता, नाना होते, या लोकांच्यावर फक्त माझ्यावर जबाबदारी काय होती, जशी म्हसवडची जबाबदारी माझ्या होती नगरपालिकेची, तशी कुकुडवाड गट निवडून आणायची जबाबदारी नक्कीच माझ्या भावाने दिली होती आणि त्या अनुषंगाने मी काम करत होतो, त्या अनुषंगाने मी उद्घाटन घेत होतो. वहिनी होत्या, मी होतो, आम्ही उद्घाटनाचा कार्यक्रम चालू होतो. पण त्यांनी चॅलेंज केलं तरी मी रात्री नाहीच म्हणत होतो, इथलाच उमेदवार असू द्या, पण या सगळ्यांनी आज सकाळी येऊन पुन्हा एकदा माझी उमेदवारी जाहीर केली. नक्कीच मी सर्वच गटातल्या प्रमुख कार्यकर्ते, आमचे सगळेच नेते मंडळी आहेत, अध्यक्ष आहेत, आप्पासाहेब आहेत, सचिन सर आहेत, प्रशांतजी आहेत, नाना आहेत आमचे ज्येष्ठ नेते, सरपंच आहेत आमचे महाबळेश्वरवाडीचे, आनंद खरात डॉक्टर आहेत, आमचे मार्केट कमिटी चेअरमन आहेत, त्याच्यानंतर तुळशीराम ताते आहेत, आमचे गणूकाका आहेत, सर्वच उद्धव आहे, अध्यक्ष आहेत आमचे जांभुर्णीचे बबनदादा आहेत, शेठ आहेत, मोहन शेठ सरपंच आहेत, शेनवडी, सगळेच शंकर आहे, सगळेच कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि सगळ्यांनी भावाला फोर्स करून माझी उमेदवारी जाहीर केली. 100% या गटात परिवर्तन होईल, त्याबद्दल कुठली चिंता नाही.
त्यांना जे गोरेंचा दम बघायचा होता ते दम बघायला मिळेल का?
100% मिळेल, कळेल तुम्हाला. 5 तारखेचं मतदान झाल्यानंतर 7 तारखेच्या निकालाला विचारा.
गणाच्या उमेदवारीबद्दल आबा काय सांगाल?
सध्या तरी अजून गणाच्या उमेदवारी काही चर्चा नाही.
नावं आलीत समोर.
आदरणीय भाऊ या आज सोलापूर जिल्ह्याचा महानगरपालिकेचा निकाल लागला, तुम्हाला माहिती आहे, आणि या ठिकाणी पालकमंत्री असल्यामुळे भाऊ त्या ठिकाणी गेले आणि अतिशय चांगलं घवघवीत यश भाजपनं त्या ठिकाणी मिळवलं, त्यामुळे भाऊ तिकडे गेले. नक्कीच उद्या किंवा परवा दोन्ही खालच्या उमेदवारी जाहीर होतील, काय अडचण नाही.
कोणते विषय घेऊन आपण जिल्हा परिषद कुरकुरवाड निवडणूक लढवणार आहात?
मी पहिला विषय हा की या गटामध्ये रस्ते आणि पाणी या दोन विकासाच्या गोष्टी घेऊन आदरणीय भावांच्या नेतृत्वाखाली या गटातील सगळेच आमचे अध्यक्ष सगळ्यांच्या नेतृत्वाखाली विकासाचं कामाचं ध्येय घेऊन या ठिकाणी आलो. नक्की मी तुम्हाला खात्रीने सांगतो की 5 वर्षात या ठिकाणी एकही रस्ता तुम्हाला शिल्लक दिसणार नाही.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.